च्या न्यायासाठी गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून हे आमरण उपोषण आत्ता मी बसलो आहे, सुरू झालं आहे. मी माझ्या मतावरती ठाम आहे, मी आमरण उपोषणावरती ठाम आहे. ही प्रशासनानं परवानगी नाकारलेली नाही आहे, ही सरकारनं जाणून बुजून नाकारलेली आहे. गृहमंत्र्यांनी जाणून बुजून षडयंत्र केलेलं आहे. यामुळं काही कारण नसतानाही नाकारली, काहीच कारण नसताना नाकारली. आणि माझं विशेष करून महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांगणं आहे की कामाच्या दिवसात आंतरवालीकडं कोणीही येऊ नका, मी खंबीर आहे लढायला, कामं बुडवायचे नाही आहेत. याचा अर्थ परवानगीचा फेरवानगीचा काही नाही आहे, परंतु कामं सोडून एकाही मराठ्यांनी इकडे यायचं नाही. याचबरोबर महत्त्वाचं आहे की जालना जिल्ह्यातल्या कलेक्टर साहेबांना, पांचाळ सरांना आणि SP साहेबांना माझी विनंती की ज्या आजूबाजूच्या गावाच्या लोकांना निवेदन दिलं आहे ते लोक आमच्या येणारे लोक हे स्वयंपूर्तीनं स्वतःहून भेटायला येणार आहेत, त्यांना जाणून बुजून त्रास दिला जाणार आहे. हे ठरवून केलेलं षडयंत्र आहे. गाडीला मुद्दाम इकडं तिकडं लावलं म्हणणं, येणाऱ्या जाणाऱ्यांना शिव्या देणं, येणाऱ्या जाणाऱ्यांच्या गाडीला हे करणं किंवा त्यांच्याच कोणाच्या गाड्या लावलेल्या असल्या तर तेच फोडणार आहेत स्वतः आणि मराठ्यावर नाव घालणार आहेत. ही सगळी कायदा सुव्यवस्था न बिघडू देण्याची जबाबदारी SP साहेबांची आणि कलेक्टर साहेबांची आहे आणि गृहमंत्र्यांची सुद्धा आहे, मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे. आमच्या माणसाला धक्का लागता कुठेही कामा नये, कारण ते निवेदनच याच्यासाठी दिलेले आहेत की त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा आहे, मराठ्यांना करायचा नाही. जर काही झालं तर याला जबाबदार हे आजूबाजूचे निवेदन देणारे असणार आहेत, कारण निवेदन देऊन गोरगरिबांचं आंदोलन मोडीत काढायचं आणि उगाच जातीय रंग द्यायचा हे ते काम करणार आहेत. याला सगळे जबाबदारी ते पुरेची पुरे गावावर राहणार आहेत. जर काही झालं तर ह्या गावकऱ्यांना तुम्हाला काय करायचं आता ते तुम्हाला समजतंय, परंतु ही सगळी SP साहेबांची कलेक्टर साहेबांची जबाबदारी, निवेदन देणारे जातीय तेढ करून जातीय दंगली करणार आहेत, ही सगळी जबाबदारी त्या गावची राहणार आहे. आणि पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो की आपण शांत राहायचं, आपण शांत राहायचं, यांना काय करायचं ते करू द्या, नंतर बघू काय करायचं.
मराठा समाजाच्याच लोकांनी आंतरवली सराटीतल्या तुमचं निवेदन दिलेलं आहे, इथल्याच लोकांनी, ग्रामस्थांनी,
ही चौथ्यांदा उपोषण करण्याची वेळ आपल्यावर का आली?
आहे ना, त्या विषयावर मला नाही बोलायचं. आणि एक लय मोठे आहेत ते नाही का दिसले तुम्हाला, ते बी लय मोठे आहेत आणखीन. हां, कारण ही पण विषय आहे की याच्यातले बरेचसे जण येऊन पण भेटलेत आम्हाला, बरेचसे जण, असं काय नाही, पण गाव एकीकडून आहे ना, मी तर चाललो होतो, जाऊ दे, मला त्या विषयावर बोलायचं नाही आहे.
त्यांनी माघार.
पण जातीय तेढ या शब्दात मला कुठंतरी द्वेष दिसायला लागला. ते झालं गेलं, निवडणुकीचा विषय होता, झालं गेलं, ते आम्ही त्यावेळेस सगळ्यांनी सोडून दिलं, ते सगळी शांतता आहे. हार जीत कोणाची ना कोणाची तरी होतच असती, परंतु हे जे निवेदनं जाणीवपूर्वक दिलेत, उद्या आम्ही देऊ ना मग तुमचे असल्याच्यानंतर. आता तुमच्या काही यात्रा निघणार आहेत, मग त्या टायमाला बी आम्ही असेच निवेदन द्यायचे का? आता महाराष्ट्रात यात्रा तुम्ही काढणार आहेत तर मग ह्या रोडवर त्रास होणार आहे, आम्हाला रहदारीला त्रास होणार आहे, आमचे मुलं शाळेत जाणार आहेत, जातीय तेढ निर्माण या जाणार, कोणती तरी यात्रा निघणार आहे, आता त्या यात्रेमुळं होणार आहे, तुम्ही रद्द करणार आहे का?
तुम्ही ते रद्द करणार आहे का मग? म्हणजे असं नसतं. मी सन्मान केलेला आहे आचारसंहितेचा, कायद्याचा, म्हणून मी 4चं पुढं ढकललं 8 जूनला. आता तुम्ही विनाकारण वेठीस धरायला लागल्यात गोरगरिबांना, आता नाकारायचं काही कारणच नाही.
बरं, त्या मुद्द्यावर येऊयात. आता पुन्हा चौथ्यांदा उपोषण करण्याची वेळ का आली? कुठले मुद्दे असणार आहेत या उपोषणाच्या वेळेस मागणीचे?
सरकारनं, शिंदे साहेबांनी, गृहमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांची अध्यादेश काढलेला, ती अधिसूचना तिची अंमलबजावणी तात्काळ लगेच करण्यात यावी यासाठी हे आमरण उपोषण सुरू आहे. त्यासाठी हे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधाराची गरज लागते, तर 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत, तोही कायदा तुम्ही पारित करू शकता. तुम्ही फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं केसेस वापस घेऊ, वापस न घेण्याऐवजी महाराष्ट्रातल्या लाखो मराठ्यांच्या पोरांवरती केसेस दाखल केल्यात विनाकारण, त्याही मागे घेण्यात यावं. हैदराबादचं गॅजेट लागू करण्यात यावं, सातारा गव्हर्नमेंटचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करावं. अनेक जे ज्या विषय आमचे त्याच्यात ठरलेले ते लेखी स्वरूपाचे सरकारकडं, ते तातडीनं करावेत. आमचं काय म्हणणं नाही, आम्हाला राजकारणात फाजकारणात जायचं नाही, आमच्या आम्हाला द्या. हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. माझ्या शब्दाचा अर्थ समजून घ्या सरकार असाल तर, मला राजकारणाकडे जायचं नाही. हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नाचतील, पण आमचं आम्हाला द्या. मला आणि माझ्या मराठा समाजाला राजकारणात जायचं नाही.
परवानगी न देणं हा सरकारच्या रणनीतीचा भाग असू शकेल.
100% निवेदन देणाऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही. त्यांनीच घडवून आणलं हे षडयंत्र. 10 महिने का नाही दिलं? 10 महिने का नाही दिलं? हे सरकारचंच षडयंत्र आहे. सरकारलाच आंदोलन मोडीत काढायचं आहे गोरगरीब मराठ्यांचं. गोरगरीब मराठे मोठे होऊ द्यायचे नाही, हे त्यांचं स्वप्न आहे, हे त्यांनीच केलं.
पाटील, अंतरवाली सराटीमध्ये 300 पोलिसांचा बंदोबस्त आहे. राईट कंट्रोल म्हणजे दंगा नियंत्रण पथक आहे, SRPFच्या 4 तुकड्या तैनात आहे, जालन्याच्या पण 150 वर पोलीस आहेत. खूप जास्त बंदोबस्त आहे. कसं बघता तुम्ही याकडे?
काय बंदोबस्त लावला असेल त्यांनी, कारण कधी बी शंका घ्यायची नसती किंवा प्रत्येक वेळेसच आरोप म्हणून करायचा नसतो. ते त्यांच्या लक्षात आलं असेल, आजूबाजूच्या गावच्या लोकांना निवेदनं दिले जाणून बुजून. निवेदन देणारे बी कोण आहेत हेही महाराष्ट्राला माहीत झालं आहे आणि सगळ्यांनाच माहीत झालं निवेदन देणारे कोण आहेत. त्याच्यामुळं त्यांना वाटलं असेल इथं जातीय दंगल ते करतील, जातीय तेढ निर्माण करतील, म्हणून गावाच्या सुरक्षेसाठी लावला असेल असा अंदाज आहे. नसता मग आम्हाला दोपटायला लावले असतील, दोन्हीपैकी एकही तरी.
एक तर आता.
नाही, असलं नाही बोलणार मी कधीच, कारण पूर्ण गावच आहे त्या बाजूला. खरंच माझ्याकडे आलेत सगळ्या जाती धर्माचे, मी जातीचं सुद्धा नाव घेऊ शकतो, कारण आता याच्या पुढचं सांगतो तुम्हाला मी. आम्ही घेतल्या सह्या, म्हणजे आता सांगायला हरकत नाही, आम्ही घेतल्यात गावकऱ्यांच्या सह्या, त्याच्यावर सगळ्या जातीच्या सह्या, सगळ्या जातीच्या, कमीत कमी माझा अंदाजे सांगतोय मी, आकडा मागं पुढं होईल, कमीत कमी 900 का 950 सह्या जणू.
2 दिवसात झालेल्या सगळ्या जाती धर्माच्या, त्यामुळं नाही विरोध.
आता पाटील साहेब, 10 सदस्यापैकी 5 जण समर्थनात होते आणि 5 जण विरोधात होते असं सेवकांचं म्हणणं आहे.
पाटील, मला सांगा, तो प्रश्न मी विचारलेला आहे, आता हे सांगा की पुढं कसं असणार?
पाच लोक जे आहेत पाटील, पाच लोक विरोधात होते, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
5 समर्थनात आणि 5 विरोधात होते.
माझं म्हणणंच नाही म्हणतो, मला काही नाही. हे बघा, एकतर क्लिअरच करतो तुम्हाला, क्लिअरच करतो. अंबड तहसीलला उदाहरणार्थ उपोषण सुरू आहे, कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला दाखवा बरं एखादं. जालना कलेक्टर ऑफिसला एखादा आमरण उपोषण चालू किंवा आंदोलन आहे किंवा मोर्चा आहे, इथं मोर्चा आणावा किंवा उपोषण आमरण करायचं, कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला दाखवा बरं एखादी. तसं मला इथं माझ्या जातीसाठी उपोषण करायचंय, असं कुठं झालंय का की ग्रामपंचायतची परवानगी घेतली? काय संबंध आहे? काहीच नाही. पण ते गावकऱ्याचंच मोठेपण म्हणावं लागन की ग्रामपंचायतनं बी पाठिंबा दिला, ठराव घेतलाय, मोठेपण म्हणावं लागत. आणि सगळं जाती धर्माचे लोक इथं एक येतो, सह्या घेतल्यात म्हणता आम्ही, तर ते ठरावाचा वेगळा विषय. मी तर म्हणलो होतो बैठका घेऊ नका आणि ठराव घेऊ नका, पण आता काय माहिती आली तुमची मला नाही माहिती.
पण हे थोडं थोडं जे राजकारण व्हायला लागले, काय कारणीभूत याला?
चालू असतं, चालू असतं, थोडं थोडं राजकारण चालू आहे.
कोण आहे पाटील याच्यामागे?
तुम्ही जे म्हणता ते चालू असतं. मी त्याच्यात लई ध्यान नाही दिलं आणि देणार बी नाही, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. ज्याचं त्याचं विचाराचा भाग येतो, त्याच्यामुळं ते काय लय मनावर घ्यायचं नाही. आपण मोठं मन ठेवायचं आणि सोडून द्यायचं, तसं माझं मोठेपण.
पण आता गावाने पाठिंबा दिल्यामुळे तुम्हाला काय अडचण येणार?
हा बघ, गावाचा पाठिंबा पहिल्यापासून येऊ, ते काय शब्दाचा खेळ करणं हे अवघड आहे. मग शब्दाचा खेळ आहे तो. खरंच गाव मागं आहे म्हणतो तर सह्या लक्षात आलं आमच्या, आम्ही सह्या घेतलेल्या आहेत, मी ते आज तुमच्यासमोर ओपन करतो. कालपासून आमच्या गावकऱ्यांनी घेतल्या, म्या नाही, गावकऱ्यांनी घेतल्या, सगळ्या जाती धर्मांनी त्याच्यावर सह्या केल्या. त्याच्यावरूनच आम्हाला अकाउंट आलं की सगळं गाव आपल्या बाजूने. त्याच्यावरूनच ठरावाचा विषयाला ते झालं कायदेशीर. पण मी का नाकारतो तर त्याचं कारण असं आहे, कुठं उपोषण करताना कोणत्या नगर परिषदेची परवानगी घेतली तहसीलला बसताना, हे पटतंय की नाही तुम्हाला पत्रकार बांधव म्हणून? नाही घेतलं तसं ग्रामपंचायत घ्यायची का?
पण तुमच्या विरोधात काही लोकांनी निवेदन दिलं होतं, त्यातली काही लोक तुम्हाला येऊन भेटले आणि त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
नाही बाबा म्हणे ते जाऊ द्या, मला ते बी नाही काढायचं,
नाही, पण बोललं पाहिजे.
चला पाटील.
नको ते बी नाही काढायचं. पण गावकऱ्यांचा मनापासून आभार, सगळे जाती धर्माचे गावकरी सोबत आहेत. हे विरोध बहुमत हे चालूच असतं, पण गावकऱ्यांचं, आंतरवाली ग्रामस्थांचं मनापासून, सगळ्या जाती धर्माचं मनापासून आभार, धन्यवाद.
निश्चितपणे आपण या ठिकाणी बघितलं.